रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्याच्यावरतीच एसपींना आणि पीसीएमसीकडे हा विषय जो ग्रामीणला आधी होता तो बावधनचा विषय वर्ग होईपर्यंत ग्रामीण भागाला होता. दाखल होऊन त्यांना कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे. हे सांगायला पण नाही पाहिजे, पण आता तुमचे हे पाहता मला असं वाटतंय की ह्या सगळ्या
प्रकरणामध्ये की नाही केला हे तुम्ही सांगा. जर केला असेल तर तुम्ही महासंचालकांना पत्र देणार आहात का? संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहात का लेखी, त्यांच्यावरती कारवाई करा. तुम्ही स्वतः पोलीस आयुक्तांकडे त्यांच्यावरती कारवाई करायची मागणी करणार आहात का? संबंधित अधिकारी किती आणि कोणते कोणते? पौड, बावधन म्हणजे ग्रामीण आणि पीसीएमसीचे.
2024मध्ये ही केस दाखल झाली तेव्हा बावधनकडून ती ग्रामीणकडे होती. फेब्रुवारीमध्ये वर्ग झाल्यानंतर ती आता पीसीएमसीमध्ये गेली. त्याच्यामुळे चार अधिकारी याच्यामध्ये आहेत. केस वर्ग होण्यापूर्वीचा तपास असेल आणि वर्ग झाल्यानंतरचा तपास असेल. हे चारही अधिकारी आता 1:30च्या मीटिंगमध्ये मला भेटतील. का करू शकले नाही, काय अडचण आहे, आणि म्हणून मी एसपींनाही तिथं बसवले, पीसीएमसीचे अधिकारी सुद्धा तिथं बोलवले. खरं दिरंगाई तक्रार आली नसल्यामुळे हा विषय तसाच राहिला असणार आहे.
ही समरी फायनल करायला पाहिजे त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांनी. काहीच केलेलं नाही केस क्लोज करायला.
पण त्यांनी त्याच्यामध्ये असं नमूद केलेला, तेच मी माहिती घेते आता गेल्यावर. त्याच्यामुळे या केसमध्ये सुद्धा त्यांनी मेन्शन केले की एकत्र बसून हा वाद तात्पुरता मिटवलेला होता. मग त्यावेळेस हा वाद तिथं मिटला नसता तर पुढचीही कारवाई झाली असती. आणि स्वतः त्यांचं तक्रारदारांचं हे पत्र आहे. मला आता इतकं सविस्तर मी आहे, पण तुम्हाला एक वाक्य ते सांगते.
त्यांची माहिती आम्हाला नको. ही माहिती मिळते मयुरीच्या कुटुंबियांकडून किंवा मयुरीकडून सुद्धा हे सतत सांगण्याचा प्रयत्न केला जातोय की त्यावेळेस हगवणेंच्या बाजूला जो पॉलिटिकल क्लाउड होता त्या क्लाउडचा वापर करून ते प्रकरण दाबण्यात आलं. दोन्हीकडच्या पोलिसांनी हे प्रकरण सामोपचारानं मिटलं असं सांगायचा प्रयत्न जरी केलेला असला तरी आज तागायत मयुरी त्यांच्याकडे राहत नाही, ती दुसरीकडे राहते. म्हणजेच जो आरोप केला जातोय की तुमच्या पक्षाचं हगवणेंना पाठबळ होतं, त्या आरोपामध्ये काही तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं का? कारण कारवाई झालेली नाही हे क्लिअर आहे, चार्जशीट गेलेलं नाही हे क्लिअर आहे, बी समरी फाईल झालेली नाही हे क्लिअर आहे. असं असून त्या गुन्ह्यामधले आरोपी मोकाट फिरत होते आणि त्यांच्यामुळे आता आणखी एका मुलीने आत्महत्या केली आहे जी हत्या सुद्धा ठरू शकते.
तुमच्या माहितीसाठी सांगते, पहिल्या दिवसापासून ना दादांनी सांगितले आणि आत्ताच नाही, तुम्ही सगळे दादांना ओळखता. कोणती व्यक्ती गुन्हेगार असेल किंवा चुकीचं काम करत असेल आणि ती माझ्या किती जवळची असेल तर टायरमध्ये घालून मार, त्यामुळे कारवाई करा ह्या सूचना दादांच्या सुरुवातीपासून आहे. इतकंच काय, मी आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा दादांना भेटले तेव्हा दादांनी सांगितलं की कोणत्याही तक्रारी तुझ्याकडे उदे, जात धर्म पात न पाहता अगदी माझ्याबद्दलची तक्रार आली तरी कारवाई करायची.
इतकी रोखठोक भूमिका दादांनी सुरुवातीपासून मांडली. त्याच्यामुळे पॉलिटिकल व्यक्ती आणि म्हणून चार्जशीट गेली नाही हा विषय अजिबात नाही, याच्यात तथ्य नाहीये. आणि याच्या पोलिसांवर जर कोणाचा दबाव असेल तर त्याची मी माहिती घेईल, हे चुकीचं आहे. लवकरात लवकर चार्जशीट दाखल व्हायला पाहिजे होती. त्याच्यासाठी नक्कीच काय जाब आहे तो मी पोलिसांना विचार, याच्यामध्ये संबंधित कोणी अधिकारी असतील तर का दिरंगाई झाली तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना दिल्या जातील. त्याच्यामुळे ही घटना
ताई, हा मेल जो आला तो मेल पहिला कुणाचा आला?
किती वाजता कुठला मेल आला, म्हणजे करिश्माचा कधी आला आणि जगतापांचा कधी आला?
देते.
पहिली तक्रार कोण केली?
देते मी तुम्हाला, दाखवलेत आता, पण मी तुम्हाला त्याच्या प्रिंट
ताई, निलेश चव्हाण जो आहे या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण आहे, हा देखील आता ह्याच्यावरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र त्याच्यावरती काही कारवाई होणार आहे का?
वेळ सांगा ताई.
आता नवीन माहिती समोर येते की तो त्याच्या बायकोला देखील अशाच प्रकारे टॉर्चर करतोय किंवा अशाच प्रकारे त्रास देतोय.
मी या दिरंगाई का झाली, याच्यामध्ये कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पण माझ्याकडे याच्या संदर्भातली कोणतीही तक्रार नव्हती आणि जी पोलिसांकडे गेली असेल तर ती माहिती मी मागवून
रोहिणी खडसेंनी थोड्या वेळापूर्वी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की या सगळ्या कारवाईमध्ये दिरंगाई झालेली आहे आणि रुपाली चाकणकरांवरती सदोष मनुष्यवधाचा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी देखील त्यांनी मागणी केली.
कोणी?
रोहिणी खडसे आता काही वेळापूर्वी म्हटलं.
बरं बरं झालं विचारलं, एक मिनिट. रोहिणी खडसेंच्या पीएत पांडुरंग नाफडे, त्यांची मिसेस सीमा पांडुरंग नाफडे यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार केलेली आहे की पतीने मारहाण केलेली, प्रचंड त्रास दिलाय, लहान 1 वर्षाचं बाळ असून मला सांभाळत नाहीत वगैरे. त्याच्यानंतर मी तो तक्रार अर्ज आणि फैजपूर पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की संबंधित महिलेची तक्रार घेऊन तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा आणि महिलेला न्याय द्या. या सीमा पांडुरंग नाफडे यांनी सांगितलं की रोहिणी खडसे आणि त्यांच्या शहर अध्यक्षांकडून पदाधिकारी आहेत, त्यांनी मला फोन करून धमकी दिलेली, जर घराच्या बाहेर निघाले आणि तक्रार दाखल केली तर आम्ही जीव मारू. त्याच्यामुळे मी स्वतः पोलिसांना फोन करून सांगितलंय फैजपूर पोलीस स्टेशनला की त्या महिलेला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यांना जीव मारण्याची धमकी संबंधित लोकांकडून येते आणि अशा पद्धतीची ही मानसिकता, विकृत मानसिकता समाजामध्ये. त्याच्यामुळे दिव्याखाली एवढा अंधार असणाऱ्यांनी आयोगावरती बोलू नये. आम्ही आमच्या स्वकर्तृत्वावर इथपर्यंत आलोय, वडिलांच्या नावाने नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो हे पाहणं गरजेचं आहे. आणि माझ्यावर टीका केली म्हणून तुम्ही त्यांचं नाव घेऊन प्रश्न विचारला म्हणजे तेवढीच नावाची जाहिरात झाली. रुपाली चाकणकरवर टीका करून जर बातमी होत असेल तर ह्या लोकांना तितकं समाधान आहे, बिचाऱ्यांचं वाईट वाटतं. सत्तेत नसल्यामुळे लोकांसमोर जायला, जनतेची कामं करायला कोणताही मार्ग नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीची ती टीका करत असतील ते दुर्दैव आहे. त्यांचा गेलेला आत्मविश्वास आणि खचलेली मानसिकता ह्याचं ते लक्षण आहे. त्यांनी हे नाफडे प्रकरणामध्ये काय केले ते सांगावं.
ताई, नीलम गोऱ्हेंनी सुद्धा म्हटलंय की महिला आयोगाने कार्यपद्धती स्वीकारावी, त्याला काही मर्यादा आहेत.
सुधारावी आणि त्याला काही मर्यादा आहेत. त्यामुळे तुम्हाला पण वाटतंय का आता काउन्सिलिंग केल्यानंतरची घटना आहे, म्हणजे ते काउन्सिलिंगचा वेळ, त्याच्यानंतर एखाद्याचा जीव जातो, मग त्याचा काही उपयोग होत नाही ना.
नीलमताई अगदी योग्य बोललेत, कारण की पूर्वीची लोकसंख्या होती आणि 25-30 वर्षापूर्वीचं आयोग जे होतं ते त्यावेळच्या 6-7 कोटी लोकांच्या लोकसंख्येनुसार असेल. 25-30 वर्षानंतर लोकसंख्या वाढली, आता 12.5 कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो. तक्रारदार संख्येची, महिलांची संख्या वाढली, पण आमच्या आयोगाची इमारत, आमच्या आयोगाचा स्टाफ, आमच्या आयोग मात्र वाढलेला नाही. म्हणून उलट या माध्यमातून नीलमताईंनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. आम्हाला काउन्सिलिंग सेंटर आहेत, पण हे काउन्सिलिंग सेंटरची संख्या वाढवणं, काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून ज्या केसेस येतात त्यांचा काउन्सिलिंगचा 7 दिवसाचा कालावधी असतो, तो कमी करता येत नाही, पण लवकर न्याय देण्याची भूमिका ही सगळं करणं फार गरजेचं आहे. वाढती लोकसंख्या, वाढते नागरीकरणाचे प्रश्न, वाढत्या समस्या, वाढती ही विकृत मानसिकता आणि त्याला तोंड देत असताना निश्चितच आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला अनेक ठिकाणी यंत्रणेमध्ये काम करत असताना लिमिटेशन येतात. पण
ताई, आज कसपटे कुटुंबियांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नव्याने त्यांनी तुम्हाला माहिती दिली आणि तपास कुठपर्यंत?
आज मी कसपटे कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. ही घटना घडली आणि ती ज्यावेळेस मला समजली तेव्हा राज्य महिला आयोगाच्या वतीने मी 19 तारखेला याचे सुमोटो दाखल केला होता. 19 तारखेला या घटनेच्या संदर्भातला सुमोटो दाखल करत असताना ती तक्रार ही बावधन पोलीस स्टेशनकडे पाठवली होती आणि त्या अनुषंगाने ही FIR दाखल झाल्यानंतर BNS अंतर्गत 80(2), 108, 115(2), 352, 151(2) आणि 3(5) अशी कलमं लावत आरोपींवरती गुन्हा नोंद केला होता. आज मी कसपटे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की अजून काही गुन्हे याच्यामध्ये आम्हाला ॲड करायचे आहेत, तर तशा पद्धतीच्या संबंधित तपास अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की याच्यामध्ये सप्लिमेंटरी आपल्याला सेक्शन लावता येतात. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे किंवा अजून काही त्यांच्याकडे पुरावे असतील, त्यांना काही सांगायचं असेल, घटना घडल्या घडल्या कदाचित माणूस त्या दुःखात असतो किंवा त्या वेदनेच्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आठवत नाहीत, पण नंतर काही पुरावे असतील किंवा माहिती सांगायची असेल तर ती याच्यामध्ये आपण ॲडिशनल करून घेऊ शकतो आणि म्हणून तशा पद्धतीच्या सूचना ह्या पोलीस विभागाला दिलेल्या आहेत. याच्यामध्ये BNS अंतर्गत सर्व कलम ही या गुन्ह्यामध्ये नोंदवलेली आहेत. दुसरी गोष्ट, या सगळ्यांमध्ये या कलमांमध्ये जर पहिल्या दिवसापासून पाहिलं तर 5 आरोपींवरती गुन्हा नोंद होता, त्याच्यापैकी 3 आरोपी अटकेत होते, 2 आरोपी फरार होते. आज सकाळी सुद्धा मी ट्विट केलं आणि आपण सगळ्यांनी देखील ती माध्यमातून बातमी चालवली की जे फरार 2 आरोपी होते, म्हणजे याच्यामध्ये दीर आणि सासरं असेल, तर त्यांना आज सकाळी पहाटे अटक करण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांची स्वतःची जी टीम असते ती ती कार्यरत असतेच, पण त्याच्या पलीकडे जाऊ सायबरची असेल, क्राईमची असेल आणि अँटी गुंडा टीम असेल, ती सुद्धा यामध्ये इन्क्लूड होती, जेणेकरून फरार आरोपीचा तपास करता येईल. तर या सगळ्यांमध्ये खरं ही आपल्या माध्यमातून माझ्याबरोबर काही पोलीस अधिकारी येणार होते किंवा SP ऑफिसला ही बैठक होती, त्याच्यामुळे बाळासंदर्भातला घटनाक्रम की बाळ देतानाचा घटनाक्रम किंवा याच्यामध्ये काय झालं, तर बाळ वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यापूर्वी सकाळी मी 1 तास अगोदर ट्विट करून आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिली होती. CWCच्या माध्यमातून ही प्रोसेस पूर्ण करून बाळ आईवडिलांच्या ताब्यात दिलं, पण त्याच्या संदर्भातले अनेक प्रश्न आपले जे होते ते संबंधित पोलीस आणि CWC हे आपण बोलवले होते, जेणेकरून तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर देता येतील. यामध्ये ही घटना घडल्यापासून बऱ्याचशा गोष्टी विचारल्या जातात किंवा अनेकांच्या मनामध्ये शंका असेल, अनेक अफवा पसरवल्या जातात, म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे, 6/11/2024ला करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेल केला होता. हा मेल होता 11:50 रात्री आणि 11:50 रात्री मेल आल्यानंतर, हा 6 तारखेचा मेल आल्यानंतर राज्य महिला आयोगाने त्याच्यावरती संबंधित पोलीस स्टेशनला पाठवून याच्यामध्ये कारवाई करण्यासाठीच्या सूचना दिल्या होत्या. हा राज्य महिला आयोगाची तक्रार अर्ज आहे आणि करिश्मा हगवणे यांची तक्रार
हगवणेचा काय संबंध मेल करायला?
करिश्मा हगवणे.
मी तेच सांगते, आमच्याकडे दोन क्रॉस.
ओके, क्रॉस.
तर पहिली ही तक्रार
करिश्मा हगवणे.
तर ह्याच्यामध्ये ही तक्रार आल्यानंतर आम्ही ती तक्रार होती, ती जी तक्रार होती ती त्यांच्या भाऊ, भाऊजय आणि घरातल्या लोकांच्या विरोधात होती. त्याच दिवशी आमच्याकडे दुसरी तक्रार आली 6/11/2024लाच. त्याच दिवशी तक्रार आली, ती होती मेघराज जगताप, म्हणजे मयुरी हगवणे म्हणजे मयुरी जगताप यांच्या भावाने आमच्याकडे त्याच दिवशीची तक्रार केली होती 6/11/2024ला. ती तक्रार केल्यानंतर आम्ही त्या अनुषंगाने 7 तारखेला 11:30 वाजता, म्हणजे 6 तारखेला तक्रार ह्या दोन्ही आल्या, एकाच दिवशी दोन्ही तक्रारी लागोपाठ आल्या आणि 7 तारखेला या दोन्ही तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशनला पाठवून त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी राज्य महिला आयोगाने तक्रारदारांना पत्र पाठवलं, पोलिसांनाही पत्र पाठवलं आणि याच्यामध्ये कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. आणि म्हणून 6/11ला ज्या दिवशी तक्रार आली त्या दिवशीची 485ची FIR ही ज्यांनी तक्रार दाखल केली होती त्यांच्यासाठी, म्हणजे एक तक्रार होती ती करिश्मा हगवणे यांच्यासाठीची एक FIR ती, आणि दुसरी होती ती मेघराज जगताप यांनी जी आमच्याकडे तक्रार दाखल केली ती होती ती मयुरी जगताप यांच्यासाठीची, त्याच दिवशीची त्यांच्यासाठीची एक FIR. या दोन्ही FIR आणि या दोन्ही तक्रारी, म्हणजे या दोन FIR आहेत, या दोन्हीच्या संदर्भातल्या तक्रारी ह्या बावधन पोलीस स्टेशननी घेतलेल्या होत्या आणि त्यांच्या तक्रारी या दोन वेगवेगळ्या FIR ह्या त्यांच्या क्रॉस कंप्लेंट एकमेकांच्या विरोधात 7 तारखेला बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या होत्या. क्रॉस कंप्लेंट असल्यामुळे या संबंधित पोलिसांनी त्यांना तक्रारदार जे दोन्ही होते ते कुटुंबातले एकमेकांविरोधातच तक्रारी असल्यामुळे कौटुंबिक वाद हा काउन्सिलिंग करून मिटवावा याचा प्रयत्न आणि कोणत्याही DVच्या केसेस आल्या तर सुरुवातीला 3 काउन्सिलिंग ठिकाणी मांडते. मला परत एकदा तपास अधिकारी आल्यानंतर की नक्की काय झालं हे पोलिसांच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगता येईल. तर या घटनेमध्ये या दोन्ही बऱ्याच जणांचा एक अफवा, म्हणजे मला आश्चर्य याच्यासाठी वाटतं, त्या सगळ्या घटनांमध्ये सुरुवातीपासून आयोगाकडे ज्या तक्रारी आल्या ही पहिल्या दिवसापासून मी मांडलं आणि घटनेचं गांभीर्य ओळखून कोणतीही तक्रार वैष्णवीच्या संदर्भात आयोगाकडे नव्हती, पण घटना घडल्यानंतर सुमोटो करत पहिल्या दिवसापासून खऱ्या अर्थाने या घटनेला जर वाचा फोडली असेल तर आयोगाच्या माध्यमातून आम्ही ती तक्रार आपल्यापर्यंत पाठवली होती आणि सुमोटो दाखल करून हा घटनाक्रम आणि याच्यावर कारवाई करावी असं सविस्तर आपल्याकडे आम्ही देत होतो. तरीसुद्धा मला असं वाटतंय की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तपास अधिकारी असतील यांनी चांगल्या पद्धतीचा तपास तर केलेलाच आहे. बाळाला पालकांकडे सुपूर्त करत असताना ही कोर्ट प्रोसिजर होती, याच्यामध्ये CWCच्या प्रोसेसच्या माध्यमातून पोलिसांनी केलेली कारवाई आणि आपल्यापर्यंत दिलेली माहिती ही मी सविस्तर आपल्यापर्यंत मांडलेली आहे. आणि एकंदरच ह्या सगळ्या घटनांमध्ये आता पालकांचं जे म्हणणं आहे की याच्यामध्ये अजून काही ॲडिशनल गुन्हे दाखल करायचे, तर पोलिसांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की पोलिसांनी त्यांचं काय म्हणणं असेल, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यावे, सप्लिमेंटरी सेक्शन म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घेता येते. मग या सगळ्यांमध्ये हे मांडत असताना मला काही गोष्टी आवर्जून नमूद करायच्या आहेत. ते म्हणजे बऱ्याच वेळा प्रश्न हा येतो की अशा घटना घडत